अहिल्यानगर आणि बीड जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या गर्भगिरीच्या डोंगर परिसरात नवनाथांचे वास्तव्य होते. त्यापैकी अहिल्यानगर जिल्ह्यातील मढी येथे चैतन्य श्री कानिफनाथ महाराजांचे समाधी मंदिर आहे, तर बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यात सावरगाव मायंबा येथे चैतन्य श्री मच्छिंद्रनाथांची संजीवन समाधी आहे. आणि आज आपण याच समाधीच्या दर्शनासाठी जाणार आहोत.
मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये. आणि आजच्या भटकंतीसाठी आपण आलेलो आहोत बीड जिल्ह्यामध्ये आष्टी तालुक्यात सावरगाव मायंबा ह्या ठिकाणी श्री मच्छिंद्रनाथांचं, नवनाथापैकी एक असलेल्या श्री मच्छिंद्रनाथांचं समाधी मंदिर आहे, जे माझ्या ह्या बाजूला पाठीमागे आहे ह्या ठिकाणी. आणि आता मी या जे सावरगाव मायंबा ह्या ठिकाण आहे ह्या ठिकाणावरूनच हा व्हिडिओ शूट करतोय. तर भरपूर तुम्ही बघू शकता की नवीन मंदिरांचे खूप या ठिकाणी काम सध्या चालू आहे. आणि आपण आता मच्छिंद्रनाथांच्या समाधी मंदिराकडे जाणार आहोत. मात्र इथं आल्यानंतर मला कळालेलं आहे की जे समाधी मंदिर आहे त्याचं सुद्धा काम चालू असल्यामुळे थोडंसं समाधीचं दर्शन आपल्याला घेता येणार नाही, मात्र बाहेरूनच आपल्याला समाधीचं दर्शन घ्यावं लागणार आहे. खूप असं बघू शकतो तुम्ही सर्वत्र काम चालू आहे. मित्रांनो, हे मच्छिंद्रनाथांचं समाधी मंदिर आहे जे अगोदर होतं आणि आता बाजूचे पाठीमागे बघू शकता तुम्ही खूप सारे मंदिरांचं काम या ठिकाणी सध्या चालू आहे. आणि ह्या ठिकाणी अन्नछत्रालय आहे जिथं दररोज महाप्रसाद असतो. आणि बघू शकता तुम्ही ह्या बाजूला आपण जाऊया.
नाथ संप्रदायी श्री मच्छिंद्रनाथांना महाविष्णूचा अवतार मानतात. सावरगाव मायंबा येथे मच्छिंद्रनाथांचा ऋषी पंचमीला मोठा जन्मोत्सव साजरा केला जातो. श्री क्षेत्र मायंबा येथे machindranath गडावर नाथांनी संजीवन समाधी घेतलेली आहे. त्यामुळे येथील वातावरणात एक वेगळे चैतन्य अनुभवता येते. याशिवाय हे स्थान गर्भगिरीच्या माथ्यावर असल्यामुळे सभोवतालचा निसर्ग मंदिराच्या सुंदरतेत आणखीनच भर टाकून नाथांच्या चरणी आपली सेवाच जणू रुजू करीत आहेत असे भासते. भक्तांच्या उत्साहाच्या आणि भावभक्तीच्या सुगंधाने येथील परिसर अगदी उल्हासित होतो. गडावर श्री मच्छिंद्रनाथांच्या समाधी मंदिराजवळच पाठीमागे धोंडाई देवीचे मंदिर आहे. मायंबा सावरगाव येथे मच्छिंद्रनाथांच्या समाधीच्या दर्शनासाठी दर गुरुवारी अमावस्या व पौर्णिमेनंतर राज्यातून व राज्याबाहेरून हजारो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी करतात.
आपण आज आलो होतो श्री नवनाथापैकी एक असलेल्या श्री मच्छिंद्रनाथाच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी आणि माझ्या पाठीमागे हे मच्छिंद्रनाथांचं मंदिर आहे. आपण सुरुवातीला तिकडून आलो होतो आणि आता आपण जाणार आहोत खाली. जो पायरी मार्ग आहे ह्या पायरी मार्गाने हा जो रस्ता दिसतोय तुम्हाला घाट रस्ता, त्या रस्त्याने आपल्याला समोर आता तिकडं खाली जे मढी गाव आहे समोर दिसतंय तिथं चैतन्य कानिफनाथाचं मंदिर आहे समोर तिथं. तर हा संपूर्ण परिसर या ठिकाणचा.
ते सिमेंटाचं बांधले ते मग पक्का बांधलेला तो. मी म्हणतोय जे सी बी आणून गाडदार उपासातले पाणी.
हा जो पायरी मार्ग आहे आपल्यासाठी, कारण आपण नेहमीच भटकंती करीत असतो, तर खूप दिवस झाले आता सध्या कुठं भटकायला गेलो नव्हतो आणि आज संधी मिळाली तर उतरत जाऊया, कारण चढत येणं थोडंसं आता उन्हाळा असल्यामुळे आणि आमचा वेळ पण कमी असल्यामुळे आम्ही चढवलो नाही, मात्र उतरत नक्की आहो. खाली सुद्धा एक मंदिर आहे, शक्यतो महादेवाचं मंदिर आहे असं मी येताना बोर्ड बघितला होता. तर आपल्यासोबत सचिन आणि पवन सुद्धा आहे. तर ते आता खाली जातोय आम्ही मार्गाने. काय होतं ना, या ठिकाणी जे मच्छिंद्रनाथांचं समाधी मंदिर आहे त्या ठिकाणी खूप साऱ्या मंदिरांचं सध्या बांधकाम चालू आहे आणि जे मुख्य मंदिर होतं समाधी मंदिर मच्छिंद्रनाथांचं, त्या ठिकाणी सुद्धा समाधीचं काहीतरी त्या ठिकाणी पूर्णपणे पडदा लावून ते बंद करण्यात आलेलं होतं जे समाधीस्थळ होतं ते. आणि इतर जे मंदिर होते खूप मोठा परिसर होता त्या ठिकाणी, वरती गाडी वगैरे लावण्यासाठी खूप मोकळी जागा आहे, अन्न छत्रालय सुद्धा आहे की जिथं आपल्याला मोफत महाप्रसाद या ठिकाणी भेटतो. ज्यावेळेस हे पूर्ण काम होईल त्यावेळेस आपण भविष्यात नक्की या ठिकाणचा पूर्ण व्हिडिओ बनवूया. तर चला, ह्या पायरी मार्गाचा एक आनंद. या ठिकाणी सुद्धा एक खाली मंदिर आहे, आपण बघूया. पावसाळ्यामध्ये खरोखर खूप भारी वातावरण या ठिकाणचं राहत असेल, कारण नदीच आहे या ठिकाणी आणि नदीच्या याच्यावरच हे मंदिर आहे. एक साधारण पाच दहा ते पंधरा मिनिटात आपण त्या मच्छिंद्रनाथांचं जे मंदिर होतं समाधी मंदिर तिथून या ठिकाणापर्यंत येऊन पोहोचतो.
हम्म, पण इकडं महादेव करतो ना ऑटोमॅटिक. ठिकाण चांगलं होतं. मित्रांनो, आतमध्ये ह्या ठिकाणी महादेवाचं मंदिर होतं, भगवान शंकराची पिंड होती आणि एक खास गोष्ट या ठिकाणी जी होती तर दोन्ही गोमुख अजून जे पाणी निघत होतं त्या त्या पाण्याने भगवान शंकराचा अभिषेक या ठिकाणी होत होता. तर जर तुम्ही आले मच्छिंद्रनाथांच्या समाधी मंदिराला भेट देण्यासाठी, मच्छिंद्रनाथांचं समाधी मंदिराचं दर्शन घेण्यासाठी जर तुम्ही आले तर ह्या ठिकाणी येऊ शकता. जर तुम्हाला चढायचा उतरायचा प्रॉब्लेम असेल थोडासा तर तुम्ही ह्या बाजूने इथपर्यंत गाडी येते, तिथून लगेच एक वीस पंचवीस पायऱ्या आहे त्या उतरून तुम्ही खाली येऊ शकता. आणि पावसाळ्यात तर खूपच भारी वातावरण या ठिकाणचं राहत असेल, कारण इथून धबधबा कोसळत असेल, खोल अशी दरी आहे ह्या समोरच्या बाजूने. मित्रांनो, हे ह्या पायऱ्या आहे, त्या पायऱ्यांनी आपण ह्या ठिकाणापर्यंत येतो. खाली आलो आहे आम्ही, ते ह्या पायऱ्यांनी आहे. साधारण एक दहा ते पंधरा मिनिटात आपण या ठिकाणापर्यंत येतो. आणि ह्या ज्या दुसऱ्या पायऱ्या आहे इकडे ह्या वरती जात आहे, ह्या ठिकाणी तुम्ही गाडी उभी करू शकता जर तुम्हाला ह्या ठिकाणावर यायचं असेल तर. हा व्हिडिओमध्ये जास्त काही दाखवण्यासारखं नव्हतं, कारण जे आपण भेट देण्यासाठी आलो होतो मच्छिंद्रनाथांच्या समाधी मंदिराला, तर ते काम चालू असल्यामुळे आपल्याला शक्य झालं नाही. मात्र नेक्स्ट टाईम आपण नक्कीच या ठिकाणी येऊ, पावसाळ्यामध्ये येऊ, तेव्हा खूपच भारी वातावरण ह्या ठिकाणचं राहणार असेल. तर थांबूया आता याच ठिकाणी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. मच्छिंद्रनाथांचं दर्शन मलाही घेता आलं नाही आणि तुम्हाला घेता आलं नाही, त्याबद्दल थोडंसं सॉरी. तर लवकरच भेटूया पुढच्या एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचा सर्वांचा निरोप घेतो. धन्यवाद.